स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. आमदार निलेश राणे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक तसंच सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांची भेट घेतली. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली पाहूयात.
अ, मी सन्मान्य अ, जिल्हाधिकारी मॅडम आणि सन्मान्य नवीन एस पी सिंधुदुर्ग जिल्हा यांची दोघांची भेट घेतली. अ, दोघांची इकडे आता जस्ट बदली झालेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. सदिच्छा भेट होती सगळ्यांची. आमच्या शिवसेना पक्षातून सगळे आमचे प्रमुख पदाधिकारी त्यांना भेटायला गेलो होतो, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. अ, कलेक्टर मॅडमशी बोलता बोलता आज काय जास्त लेखी दिलं नव्हतं, पण प्राधिकरणाच्या खड्ड्यांसंदर्भात आणि जी खड्ड्यांची परिस्थिती आहे ती लवकरात लवकर प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये जेवढे आहेत ते लवकरात लवकर त्याचं अ, काम झालं पाहिजे असं मी त्यांना सांगितलं. एस पी साहेबांना बोलता बोलता ड्रग्ज आणि ही जी काही डुप्लिकेट दारू गोव्यातून येते ह्याच्यावरती झिरो टॉलरन्स मोहीम राबवून कायमचा हा विषय जो आहे, जो ऑलरेडी पोलिसांनी हाती घेतलेला आहे, प्रशासनाने हाती घेतलेला आहे, पण कायमचा हा, हे सगळे विषय बंद झाले पाहिजे जिल्ह्यामध्ये, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये डुप्लिकेट दारू ही सिंधुदुर्गातून पुढच्या जिल्ह्यांमध्ये पास होते, सिंधुदुर्ग जिल्ह्यात येते. ड्रग्सचा पण व्यापार मोठ्या प्रमाणामध्ये सिंधुदुर्गात एक मोठं नेक्सस चालू आहे असं दिसतंय. पोलिसांनी लवकरात लवकर हे सगळं मोडून काढावं आणि आमच्या तरुण पिढीला ह्याच्यातून बाहेर काढावं असे एक ह्या दोन तीन विषयांवर आम्ही चर्चा केली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्गावरती एक दोन महिन्यांमध्ये चार जीव गेलेले आहेत. महामार्गावरती खड्ड्याचं साम्राज्य आहे. पोलीस प्रशासनाकडनं खड्डे जे बुजवतात त्यात कंपनीवर न गुन्हे दाखल करता काल एका वेंगुर्ल्यात ज्याची आई गेली त्या मुलावरच गुन्हा दाखल करण्यात आला.
काही स्पेसिफिक कुठल्या गोष्टी घडत असतील तर ते आपण दुरुस्त करू, पण पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये ह्यावेळेस आपल्याला लक्षात आला असेल, बावीस दिवस लवकर पाऊस आला, जवळपास महिनाभर लवकर पाऊस आला. जे दुरुस्तीची कामं होती ती अर्धवट राहिली, तशीच राहिली, करायला वेळ मिळाला नाही आणि पावसाळ्यात ही क-, सगळी कामं होत नाही. आता पावसाळा कुठे कमी झाला आहे, एकदा ह्या सा-, आठवडा दहा दिवसामध्ये हा पाऊस एकदम शंभर टक्के कमी झाल्यानंतर ही सगळी कामं मार्गी लागणार, काम एकही शिल्लक ठेवणार नाही, सगळे खुड्डे खड्डे बुजवले जाणार आणि रस्तेही चकाचक करणार, एवढं मी तुम्हाला तुमच्या निमित्ताने सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.